एक मोठी बातमी आहे. ठाकरे गटाचे रत्नागिरी जिल्ह्यातील माजी आमदार राजन साळवींनी ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. ठाकरेंच्या पक्षातील उपनेतेपदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. गेल्या काही दिवसांपासून राजन साळवी हे ठाकरे गटातून बाहेर पडणार असल्याची चर्चा रंगली होती. या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळाल्याचं आता समोर आलंय. राजन साळवी यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिल्यामुळे त्यांच्या शिवसेना पक्षप्रवेशावरती शिक्कामोर्तब झालंय. राजन साळवी आज ठाण्यात दुपारी तीन वाजता Eknath Shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे कोकणात Uddhav Thackeray ंना सर्वात मोठा धक्का बसलाय.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही सरकार स्थापन केलं. अडीच वर्ष जे काम केलं ते लोकांना माहित आहे आणि म्हणून जो विश्वास लोक दाखवतायत कामावर, हे काम करणारं सरकार आहे, घरी बसणारं सरकार नाही.
सामंत कुटुंबियांच्या विरुद्ध आरोप ठोकत होते, त्याच सामंत कुटुंबियांचे त्या ठिकाणी नोकर म्हणून काम करावं लागणार आहे, त्यांच्यावर उडवलेली नामुष्की आहे. भाजपाला सोडून आता त्यांना शिंदे गटामध्ये जावं लागतंय, हे त्यांचं दुर्दैव आहे. खोदा पहाड निकला चुहा.
दरम्यान राजन साळवी यांनी बुधवारी रात्री उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली आणि यावेळी त्यांनी शिवसेनेत आज पक्षप्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलंय. उदय सामंत, किरण सामंत आम्ही सर्व एकत्र बसून मतदारसंघातील आवश्यक गोष्टींबाबत सकारात्मक चर्चा केल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच सर्वांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार असल्यामुळे मी अत्यंत समाधानी आहे असं साळवी म्हणाले.
आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधू सुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवचन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल त्याबद्दल मी अत्यंत समाधानी आहे.
माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अ, शिवसेनेमध्ये काम करण्याचा निर्णय राजन साळवींनी घेतलेला आहे. उद्या तीन वाजता टेंभी नाक्याला त्यांचा प्रवेश आहे आणि याचबाबत आमची सगळ्यांची एकत्र चर्चा झाली. जे काही अ, अ, सूत्रांच्या हवाल्यानं तुमच्यापर्यंत पोहोचवलं जात होतं की अ, सामंत बंधू नाराज आहेत, सामंत बंधूंनी खोडा घातला, आज तुमच्या लक्षात आलं असेल की सामंत बंधू आणि राजन साळवीच एकत्र शिंदे साहेबांच्या घरी होते. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी सांघिक म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि उद्या अ, अ, राजन साळवी साहेब अ, शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हातात घेतात.
आणि यानंतर पाहूयात सकाळच्या शंभर बातम्या. राजन साळवी शिवसेनेत प्रवेश करतायत यावरनं निलेश राणेंनी Uddhav Thackeray आंना टोला लगावला. ठाकरेंचा किल्ला ढासळत असून प्रत्येक जण आपापल्या विटा घेऊन बाहेर पडत असल्याचा प्रहार आमदार निलेश राणेंनी केला. माजी आमदार वैभव नाईकांना धक्का देत भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात उबाठाचे नगरसेवक उदय मांजरेकर, नगरसेविका ज्योती जळवी यांच्यासह अनेकांनी भाजपात प्रवेश केला. राजकीय पक्षांकडून केल्या जाणाऱ्या मोफत सुविधांच्या घोषणांवरती सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली. मोफत योजनांमुळे लोक काम करू इच्छित नाहीत, समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करायला हवेत असं सुप्रीम कोर्टाकडून सांगण्यात आलंय. Sharad Pawar आंना सल्ले देण्याइतके राऊत मोठे नाहीत, राऊतांनी त्यांचं जे ऐकतात अशांनाच सल्ला द्यावा अशी खोचक टीका Sharad Pawar गटाचे गोंदियाचे जिल्हाध्यक्ष सौरभ रोकडेंनी केली. नितेश राणेंनी पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांना डिवचलं. महाविकास आघाडीच्या सरपंचांना निधी मिळणार नसल्याचं नितेश राणेंनी भर सभेत म्हटल्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. ज्यांना निधी हवा असेल त्यांनी भाजपात यावं असं थेट आव्हान त्यांनी सरपंचाला केल्यामुळे खळबळ माजली. संजय राऊत सारख्या मोठ्या माणसाचं अतिशय छोटं मन आहे. Uddhav Thackeray यांची शिवसेना संपवण्याचा विडा संजय राऊत यांनी उचलला असल्याचं वक्तव्य सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. आमचे चिरंजीव आमदार पंकज भुजबळ येवल्यातनं कुठे गेले काहीच पत्ता नाही. आम्ही काल वाट बघत होतो, आजकाल आमदारांची मुलं कोण कुठे जाईल कोण कुठे येईल याचा काही पत्ताच लागत नसल्याचं म्हणत Chhagan Bhujbal आंनी तानाजी सावंतांना टोला लगावला. त्यानंतर आणखी एक मोठी बातमी, आदित्य ठाकरे आज दिल्ली दौऱ्यावरती आहेत. ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंचा हा दिल्ली दौरा असल्याची चर्चा आहे. ते दिल्लीमध्ये इंडिया आघाडीतल्या नेत्यांची भेट घेणार आहेत. दुपारी दीड वाजता आदित्य ठाकरे हे उबाठाच्या खासदारांशी संवाद साधणार आहेत. ठाकरे गटातील नेत्यांचं शिवसेनेत इन्कमिंग सुरू असल्यामुळे आणि एकूणच ऑपरेशन टायगरच्यामुळे धास्तावलेल्या नेत्यांकडनं आता रणनीती सुरू असल्याचं दिसून येत आहे. आणि आता पुन्हा पाहूया सकाळच्या शंभर बातम्या. गेल्या वर्षी अभिनेत्री उर्मिला कोठारेचा कार अपघात झाला होता. अपघाताच्या तपासावर उर्मिला कोठारेंनी संशय व्यक्त केला. अपघाताचा तपास सीआयडी अथवा अन्य तपास यंत्रणेकडे सोपवण्याची मागणी करणारी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. राज्याचा महसूल वाढवण्यासाठी अर्थसंकल्पात दारूवरील कर वाढवला जाण्याची शक्यता आहे. राज्यातील विविध लोकप्रिय योजनांमुळे सरकारी तिजोरीवरती कमालीचा आर्थिक ताण पडलाय, त्यामुळे दारूवरील कर वाढवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. शाडूच्या मूर्ती बनवण्यासाठी मुंबई महापालिकेकडनं मोफत आणि लागेल तेवढी माती मूर्ती व्यावसायिकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या दरवर्षी गणेशोत्सवाआधी दोन महिने सुरू होणारं रजिस्ट्रेशन यावर्षी तब्बल सहा महिने आधी म्हणजे एक मार्चपासून सुरू होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मुंबईत यापुढे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीवरती कठोर बंदी असणार आहे.
रणवीर अलाहाबादियाच्या वक्तव्यानंतर इंडियाज गॉट टॅलेंट हा या कार्यक्रमात वाद निर्माण झालाय, वादात सापडलाय हा कार्यक्रम. यावरती आता कॉमेडियन समय रैनानं सोशल मीडियावरती पोस्ट करत स्पष्टीकरण दिलंय. लोकांना हसवणं फक्त हाच आमचा हेतू होता असं समयनं म्हटलं. तर या शोचे सर्व व्हिडिओ युट्यूबवरून डिलीट करण्यात आल्याची माहिती त्यानं दिली. लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याची तिजोरी खिळखिळी झाली आहे. मराठवाड्यात शेतकऱ्यांना मिळणारं ठिबक सिंचन अनुदान अनुदान थकवलं गेलंय आणि निधी नसल्यामुळे शेतकऱ्यांना पैसे कुठून द्यायचे असा प्रश्न कृषी विभागासमोर उभा ठाकलाय. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून गरजू महिलांना महिन्याकाठी दीड हजार रुपये दिले जातात, पण या योजनेमुळे जनआरोग्य योजनेसाठी सरकारकडे पैसे नाहीत. जनआरोग्य योजनेचे कोट्यवधी रुपये सरकारनं रुग्णालयांना दिलेच नाहीत. भाजपच्या संघटन पर्व अभियानाच्या निमित्तानं चंद्रशेखर बावनकुळे तेरा, चौदा आणि पंधरा फेब्रुवारी असे तीन दिवसांच्या दौऱ्यात महाराष्ट्रात कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण हे देखील सोबत राहणार आहेत. पुण्यात वर्षभरातील उत्सवांसाठी ध्वनिवर्धकाच्या वापरासाठी जिल्हा प्रशासनानं पंधरा दिवस निश्चित केलेत. गणेशोत्सवासाठी सहा दिवस तर नवरात्रोत्सवासाठी दोन दिवस ध्वनी ध्वनी मर्यादा असून सकाळी सहा वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत ती शिथिल करण्यात आल्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. राज्यात होणारी रब्बी आणि उन्हाळी कांदा लागवड गतवर्षीच्या तुलनेत सत्तर हजार हेक्टरनं वाढून पाच पूर्णांक चौतीस लाख हेक्टरवरती गेली आहे. रब्बी हंगामात एकशे सहा लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. अलमट्टी धरणाच्या भिंतीची उंची वाढवल्यास कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील नदीकाठांवरती काय परिणाम होईल याबाबतचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारनं रुरकी इथल्या राष्ट्रीय जलविज्ञान संस्थेला अभ्यास करायला सांगितलंय. या संस्थेचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर राज्य सरकार अलमट्टीबाबत आपली भूमिका जाहीर करेल. मुंबई शहरातील भायखळा पूर्व पश्चिम परिसर जोडणाऱ्या उड्डाणपुलाची पुनर्बांधणी केली जाणार आहे. आतापर्यंत या पुलाचं साठ टक्के काम पूर्ण झालं असून ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा पूल वाहतूकदारांसाठी खुला करण्याचं नियोजन आहे. निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणात कामं मंजूर केल्यामुळे रखडलेली बिलांची रक्कम मिळवण्यासाठी राज्यातील ठेकेदारांनी आंदोलन सुरू केलं. याची दखल सरकारनं घेतली असून छोट्या ठेकेदारांची सुमारे दहा हजार कोटींहून अधिकची बिलं मार्च अखेर चुकती केली जाणार आहेत.